जय भारत, जय महाराष्ट्र.
आजचा दिवस हा खास आहे, कारण तुमच्यासारखे व्यक्तिमत्व आमच्यासोबत आहे. तुमच्या उपस्थितीने हा उत्सव अधिकच गौरवशाली झाला आहे. धन्यवाद. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना प्रोत्साहनपर पारितोषिक प्रमाणपत्र. ते जुलै 2024 या कालावधीत गडचिरोली व गोंदिया या नक्षलग्रस्त जिल्ह्यात यशस्वी नक्षलविरोधी अभियान राबवून विविध निवडणुका शांततेत पार कार्यक्रम राबविला. यामुळे 79 मुले आज शासन सेवेमध्ये रुजू झालेली. आंधळे, पोलीस कॉन्स्टेबल. भारताचे नागरिक म्हणून अशी शपथ घेतो की आम्ही सारे भारतीय सर्व धर्म समभावाने एकमेकाशी संबंध ठेवून राष्ट्रीय एकात्मता टिकवण्यासाठी बाध्य राहू व आम्ही राष्ट्रीय एकात्मतेला धक्का पोहोचेल अशा कृतीस प्रोत्साहन देणार नाही व अशा कृत्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाह, स्त्री भ्रूणहत्या, जाती धर्मावर, लिंगावर आधारित भेदभावास.